ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
नमस्कार. आज कोळकी ग्रामपंचायतीच्या वतीने राम रामोशी पोल ते गोविंद डेअरीच्या ओढा यापर्यंतचे गटर 25/15 वित्त आयोगातून मंजूर झालेलं आहे. हे मोठे काम गटराचे जवळजवळ 15 लाखाच्या आसपास आहे. तर या कामाचे श्रेय आमचे राज्य गटाचे प्रमुख श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब, संजीवराजे नाईक निंबाळकर उर्फ बाबा, रघुनाथ राजे नाईक निंबाळकर उर्फ पिट्टू बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली कोळकीचा ग्रामविकास जोरात घोडदौड चालू आहे. आणि यात ह्याच्यासाठी आज आपल्या वार्ड क्रमांक 2 मध्ये हे एक भुयारी गटराचे मोठे काम आज मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळेस कोळकीचे सरपंच सौ पकाले मॅडम, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवकांना आणि इतर सर्व वार्ड क्रमांक 2 आणि कोळकीतील सर्व लोक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.